You're watching Ahmednagar City Channel.
सारसनगर प्रभागातील रस्त्याचे रखडलेले काम तात्काळ पूर्ण करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा या नेत्यांचा इशारा. सारसनगर विनायकनगर प्रभाग क्रमांक चौदा मधील महालक्ष्मी रो हाऊसिंग परिसरातील रस्त्याचे काम मागील मे महिन्यापासून रखडले आहे. या नागरी गैरसोयीबद्दल स्थानिक नागरिकांनी शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर काळे हे तातडीने त्या ठिकाणी पोहोचत त्यांनी परिसराची पाहणी केली. पाहणीनंतर काळे यांनी अनेक गंभीर आरोप केले आहेत. आतापर्यंत दोन वेळा या कामाचा शुभारंभ मनपा आयुक्त, शहराचे लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते करण्यात आला. फोटो सेशन करण्यात आले, मात्र प्रत्यक्षात कामाला सुरुवात नाही. त्यातच पावसामुळे सदर रस्त्यावर चिखल झाल्यामुळे नागरिकांचे अपघात होत आहेत. त्यामुळे नागरिकांची गैरसोय दूर करण्यासाठी तातडीने सदर रस्त्याचे काम पूर्ण, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी मनपाला दिला आहे. यावेळी काळे यांनी फेसबुक लाईव्हद्वारे सदर नागरी प्रश्नाला वाचा फोडली. यावेळी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा, अल्पसंख्याक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष अनिस चुडीवाला, विकास गुंदेचा आदी उपस्थित होते. काळे यांनी मनपा प्रशासनाकडे मागणी केली आहे की तातडीने सदर रस्त्याचे काम दर्जेदार पद्धतीने पूर्ण करा. मंजूर एस्टिमेट स्पेसिफिकेशन्स प्रमाणे काम करण्याची दक्षता घ्या. सक्षम प्राधिकरणाकडून टेस्ट रिपोर्ट घ्या. काम पूर्ण झाल्याशिवाय संबंधित ठेकेदाराला कोणत्याही परिस्थितीमध्ये बिल अदा करू नका. यावेळी काळे यांनी आज परिसरातील मनपाच्या उद्यानाची नागरिकांच्या मागणीवरून पाहणी केली. सदर उद्यानामध्ये नागरिकांच्या पैशातून लाखो रुपये खर्च करून पेव्हिंग ब्लॉक, व्यायामाचे साहित्य बसवण्यात आले आहे. मात्र उद्यानाची दुरवस्था झालेली असून यामुळे मनपाने खर्च केलेला निधी पूर्णतः वाया गेला आहे. स्थानिक नागरिक या उद्यानाचा कोणत्याही प्रकारे उपयोग करू शकत नाहीत. सदर उद्यान हे तातडीने सुस्थितीत आणा. दोन्ही मागण्या पुढील पंधरा दिवसांच्या आत मान्य न केल्यास काँग्रेस तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडेल, असा इशारा काळे यांनी दिला आहे.
सारसनगर विनायक नगर प्रभाग क्रमांक चौदा महालक्ष्मी रो हाऊस या परिसरामध्ये आत्ता आम्ही आहोत. नागरिकांचे फोन आले म्हणून या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणचा जो रस्ता आहे त्या रस्त्याची जवळपास दोन सव्वा दोन महिन्यापूर्वी खोदाई करण्यात आली होती. निधी मंजूर आहे, जनतेच्या पैशातलं सगळं आहे. या ठिकाणी आठ दिवसांपूर्वी या शहराच्या स्थानिक लोकप्रतिनिधी जे आहेत आणि इथले आमदार आहेत या प्रभागातले, स्वतःचा प्रभाग त्यांचा, ते ते इथले नगरसेवक राहिलेली सगळी लोक, त्यांचे कार्यकर्ते आणि त्याचबरोबर महापालिकेचे आयुक्त आणि अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी याचा शुभारंभ कामाचा झाला होता. बरं, एकदा नाही दोनदा झाला, मात्र प्रत्यक्षात काम सुरू झालेलं नाही. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी नागरिकांनी आता मला सांगितलं की घसरून लोक पडले, त्यांचा एकाचा तर उजवा खांदा त्या ठिकाणी निखळला आणि जवळपास वीस बावीस दिवस त्यांना अंथरुणाला खिळून राहावं लागलं. त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी त्यांच्यावरती अवलंबून आहे, त्यांची अडचण झाली. उद्घाटनाच्या दिवशी चार पाच जण या ठिकाणी पडले, त्याचबरोबर एक जोडपं ते सुद्धा या ठिकाणी अपघातग्रस्त झालं. ही जी गोष्ट की दोन सव्वा दोन महिने त्या ठिकाणी जर पूर्ण होत नसेल तर नागरिकांना त्या ठिकाणी मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. दुर्दैवानं याच प्रभागामध्ये पिण्याच्या पाण्याचा टँकर सुद्धा जो आहे तो लोकांना पुरवावा पुरवावा लागतो, हा सुद्धा त्या ठिकाणी गंभीर विषय आहे. माझं या निमित्तानं महापालिका प्रशासनाला, या प्रभागातनं असणाऱ्या शहराच्या आमदारांना आणि त्यांच्याच असणाऱ्या नगरसेवकांना त्या ठिकाणी जाहीर आवाहन आहे आणि इशारा आहे की तुम्ही हे काम तातडीनं पूर्ण करा. जर तुम्ही हे काम पूर्ण नाही केलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी काँग्रेस स्टाईलनं याच्याबद्दल कसा आवाज उठवायचा ते आम्हाला माहिती आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की लोक खाजगीत मला अनेक भेटले, माझ्याशी बोलले, मात्र खूप दबावाचं वातावरण या ठिकाणी जाणवत आहे. म्हणजे कोणी जर त्या ठिकाणी काही बोलायला गेलं तर त्या ठिकाणी मग तुझं हे होईल ते होईल अशी भीती जी आहे ती लोकांच्या मनामध्ये आहे. याच्याबद्दल मी नागरिकांना दोष देणार नाही, परंतु याच्यात काही लोक असे आहेत की जे धाडसानं उभे राहतात, बोलतात सुद्धा. या ठिकाणी माझ्या बाजूला विकास गुंदेचा आहेत, त्यांचं मी खरं तर नागरिक म्हणून कौतुक करतो की त्यांनी या ठिकाणी ती निर्भीडता दाखवली. म्हणजे अख्ख्या या इथल्या दोनशे अडीचशे घरांसाठी ते आज रस्त्यावरती उभे राहिले, स्वतःची त्यांनी पर्वा नाही केली आणि त्यांची सुद्धा भावना स्वच्छ आहे की या इथला रस्ता झाला पाहिजे. मला काही महिला सुद्धा या ठिकाणी आमच्या भगिनी, माता भगिनी भेटल्या, त्यांनी सुद्धा माझ्याकडे खंत व्यक्त केली. ठीक आहे, याच्यात राजकारण वगैरे करण्याचा हा विषय नाहीये आणि विकास कामात आजपर्यंत कधीही किरण काळेंनी राजकारण केलेलं नाही, या शहरातल्या काँग्रेसने राजकारण केलेलं नाही. मात्र हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावा, नाहीतर त्या ठिकाणी काँग्रेस स्टाईलने जे करायचंय ते आम्ही करू आणि प्रशासनाला काम करायला, लोकप्रतिनिधींना काम करायला निश्चितपणे भाग पाडू.